नमस्कार. 28 जून 1914 ऑस्ट्रियाचा राजपुत्र ड्यूक फर्डिनांड बोस्नियातील एका गावास भेट देण्यासाठी गेला असताना ब्लॅक हँड या संघटनेनं फर्डिनांड व त्याच्या पत्नीची हत्या केली. फर्डिनांडची हत्या व सुडाचे राजकारण या कारणांमुळे पहिल्या महायुद्धाची ठिणगी जगभर पेटली. युद्धाच्या शेवटी व्हर्सॉय करार करण्यात आला. तो करार जणू दुसऱ्या महायुद्धाला आमंत्रण देणारा होता. कराराच्या माध्यमातून दुसरे महायुद्ध घडून आले. आगामी काळात भारतासंदर्भात अशी स्थिती निर्माण झालीच तर इतिहासात झालेल्या चुकांची पुनरावृत्ती न करता योग्य निर्णयांची अंमलबजावणी अपेक्षित आहे. तसे झाले नाही तर इतिहास केवळ पुस्तकी अभ्यासापुरता मर्यादित होईल व इतिहासातून आपण काय शिकलो असा प्रश्न निर्माण होऊन इतिहासानं आता आम्हाला माफ करावं अशी म्हणण्याची वेळ येईल. अर्थातच तोच विषय घेऊन varun gharate विषय प्रस्तुत करतोय, itihas आपल्याला कदापि माफ करणार नाही. खरं तर मुघलांच्या जुलमी सत्तेला उलथवून स्वराज्याचं तोरण बांधून परकीय आक्रमणांच्या काळरात्रींना सामोरे कसे जावे हे शिवरायांचा इतिहास सांगतो. तत्कालीन समाजव्यवस्थेच्या अन्याय अत्याचाराला न जुमानता समतेची बीजे पेरण्याचा इतिहास आंबेडकरांचा आहे. स्वातंत्र्य लढ्यातील टिळक, गांधी, आंबेडकर, सावरकर, नेहरू अशा कित्येक जहाल व मवाळांचा इतिहास आहे. मुळात इतिहास हा भूतकाळातील सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय परिस्थितीशी लढा देत घडलेला आहे. इतिहासाच्या प्रत्येक पानावर वर्तमानाशी केलेला संघर्ष लिहिलेला असतो. तुलनात्मक विचार करता भूतकाळातील तत्कालीन समस्यांचे निराकरण करताना itihas रचला गेला. मग या इतिहास रचला गेला असताना या इतिहासाचा आदर्श घेऊन वर्तमानातील प्रश्न व भविष्याचा वेध घेतला जाईल अशी अपेक्षा होती, परंतु ऐतिहासिक अभिमानाचा टेंभा मिरवत वास्तव प्रश्नांकडे दुर्लक्ष झाले. चित्रपटसृष्टीने देखील इतिहास व रखरखीत वास्तव अशा दोन आशयाचे चित्रपट प्रदर्शित केले. चित्रपट प्रेमींनी प्रत्येक वेळी इतिहासाला प्राधान्य देऊन वर्तमानाचे प्रश्न देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही, ही मोठी शोकांतिका आहे. इतिहास घडलेल्या गोष्टींचा असतो, त्याला घडवणारी ही माणसेच आणि लिहिणारी ही माणसेच. त्यामुळे दृष्टिकोन, अप्रामाणिकपणा, पूर्वग्रह, राग, लोभ हे मानवाचे उपजत गुणच. एखादा चित्रकार दृश्याचे चित्र रंगवत असताना दृष्टीच्या टप्प्यातील प्रत्येक गोष्ट रेखाटेलच असं नाही, काही गोष्टींना फाटा देऊन काही गोष्टी जाणीवपूर्वक ठळक करीत असतो. त्याचप्रमाणे इतिहासकारांचेही सुद्धा असतात.
एखाद इतिहासकारांचेही असतं. सोयीस्कर बाजू अथवा हवे असलेले निष्कर्ष मांडण्याची ते पुरेपूर काळजी घेत असतात. त्यामुळे एकाच इतिहासातून अनेक निष्कर्ष काढले जातात. सर, 1857चा उठाव ते एक स्वार्थ साधूंचे बंड होते व ते एक महान स्वातंत्र्य युद्ध होते, अशा दोन पक्षांच्या दोन वेगवेगळ्या भूमिका सारख्याच आवेशानं मांडल्या जातात. प्रत्येक वेळी विजेत्याच्याच पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या इतिहासकारांनी आता लढता लढता पराभूत झालेला योद्धाही उजेडात आणावा. सद्यस्थितीत खरा व खोटा इतिहास या नवीन वादानं डोकेवर काढलेले आहे. मुळात एखादा इतिहास असत्य अथवा तो अर्धवट आहे हे सिद्ध करण्यासाठी नवीन ऐतिहासिक साधने जन्माला येतात, तेव्हा जुने निष्कर्ष बदलावे लागतात. सर, हा इतिहास संशोधनाचा भाग झाला, परंतु असे नसतानाही इतिहासाला आव्हान देणारे आपण कोण? राज्यपालांनी शिवरायांबद्दल केलेली विधाने, चंद्रकांत पाटलांनी महात्मा फुले आंबेडकरांबद्दल केलेली विधाने योग्य की अयोग्य या वादात न जाता राजकीय स्वार्थासाठी ऐतिहासिक तडजोड कितपत योग्य आहे? शहाजी महाराजांच्या निधनानंतर राजमाता जिजाऊ सती का गेल्या नाही असा प्रश्न करून केशवपंत सतीप्रथेचे अस्तित्वच नाकारणाऱ्यांनी आता सावित्रीचा इतिहासही वाचावा. मुळात जो इतिहास काळ्या दगडावरील रेघ आहे तो आम्ही नाकारण्याचा किंबहुना खोटा ठरवण्याचा प्रयत्न करत असू तर इतिहास आम्हाला कदापि माफ करणार नाही. राजकीय पोळ्या भाजण्यासाठी उपयोगी येणाऱ्या अनेक हत्यारांपैकी एक म्हणजेच इतिहास. आता हे हत्यार जनतेच्याच मानेवरून फिरवण्याची दाट शक्यता आहे. मला वाटतं जनतेला गतकालीन स्मृती देऊन धार्मिक वाद, हिंसाचार, दंगली यांना आमंत्रण देऊन राष्ट्रीय एकता व शांततेला कुठेतरी तडा जातो. परस्त्रीचा अपमान कुठल्याच युगात मान्य केला जाणार नाही अशी शिकवण देणाऱ्या शिवरायांनी माफ करावं. येथे बलात्कार करणाऱ्यांचीच न्यायव्यवस्थेनं आता सुखरूप सुटका केली आहे. महापुरुषांचा वैचारिक वारसा न जपता त्यांचे जातीनिहाय वर्गीकरण झाले. जातीनिहाय वर्गीकरण होऊन परक्यांशी होणारं युद्ध आता आपल्यातच होऊ लागलं. मुळात पूर्वीच्या काळात जे मातीशी निगडीत खेळ खेळून मानसिक व शारीरिक आरोग्य जपलं जात होतं, त्याचबरोबर शत्रूला धूळ कशी चारावी हे शिकवलं जात होतं. पण आता आभासी पडद्यावर खेळ खेळून मानवाचे शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य कुठेतरी कमकुवत करताना दिसून येतं. सर, मला वाटतं की ज्या पद्धतीनं शिवरायांची राजेशाही होती ती राजेशाही लोकशाहीला सुद्धा लाजवेल असा राज्यकारभार होता, परंतु आता लोकशाहीत ही राजेशाहीची लक्षणे तुम्हा आम्हाला दिसून येतात. इतिहासा आता आम्हाला माफ कर, कारण सामाजिक, आर्थिक, राजकीय, क्रीडा, वैचारिक असा कुठलाच वारसा आता आम्हाला जपता आलेला नाही आहे. मला वाटतं मला वाटतं स्वातंत्र्याचा रक्तरंजित इतिहास स्मरणी ठेवून स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता ही तत्वे तळागाळापर्यंत घेऊन जाऊ. कधी आलीच आपल्या स्वातंत्र्यावर पारतंत्र्याची सावली तर पुन्हा एकदा इतिहास घडवण्याची तयारी ठेवू. विषयाचा शेवट करत असताना सर, इतिहास हा आपला भूतकाळ असतो, आपल्यासमोर आपला वर्तमान असतो. इतिहासाचा योग्य उपयोग करून वर्तमानातील गाठी सोडवण्याचा व उज्ज्वल भवितव्यासाठी इतिहासाचा कसा वापर केला जाईल हे आपण ध्यानात ठेवू शकतो. जसे अग्नी उपयोगी आहे तसे विध्वंसकी आहे, त्याचप्रमाणे इतिहासाचेही आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी फार सुंदर सांगतात, जर आपल्याला प्रगती साधायची असेल तर इतिहासाची पुनरावृत्ती घडवून आणण्यात काहीच अर्थ नाही. इतिहासातून योग्य तो बोध घेऊन नवा इतिहास घडवण्याची उमेद आपण बाळगली पाहिजे व आपल्या पूर्वजांनी जो वारसा आपल्या हवाली केला त्यात लक्षणीय भर घातली पाहिजे असं गांधीजी सांगतात. येत्या काळात इतिहासातील प्रत्येक घटना, विचार, कृती हे आपल्या भविष्यातील गाठी सोडवण्यासाठी व उज्ज्वल भवितव्यासाठी तारक ठरोत इतकीच अपेक्षा करूयात. शेवटी इतकंच म्हणतो, घेतल्या अनेक नोंदी इतिहासानं, घेतल्या अनेक नोंदी इतिहासानं, पराक्रमाचं असेल किंवा पराभवाचं असेल, पण आता माझ्याही वाट्याचं एक कोरं पान ठेवावं, माझ्याही वाट्याचं एक तरी कोरं पान ठेवावं. धन्यवाद.